महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या तयारीला भारतीय जनता पार्टीने वेग दिला आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीने जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. या महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या वाटून पक्षाने निवडणुकीची मोट बांधण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर रायगड जिल्ह्याच्या निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्यावर निवडणुकीचे प्रभावी नियोजन आणि समन्वयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अनुभवाचा फायदा घेत उत्तर रायगड जिल्ह्यातील निवडणुकीची धुरा त्यांच्याकडे देण्यात आली आहे. तसेच दक्षिण रायगड भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जबाबदारी सतीश धारप यांच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. या नियुक्त्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला अधिक बळ देतील आणि पक्षाची रणनीती अधिक मजबूत करतील, असा विश्वास पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी व्यक्त केला आहे.